लद्दड साहेबांकडे ॲडमिट झालो आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये असताना काय करावं कुणाला समजेना. मला मात्र मी तर निद्रेमध्ये असल्यासारखा, स्वप्नामध्ये असल्यासारखाच होतो, मला तर काही समजतच नव्हतं. अशा वेळेस तिथून मला जे नेलं ते डॉक्टर निकाळजे साहेबांच्या अतिदक्षता विभागामध्ये आणि मग त्या ठिकाणी 21 जून ते 30 जून पर्यंत साधारण 10 दिवस ICU मध्ये असताना त्यांनी काय काय उपचार केले मला माहिती नाही, मला काही आठवतही नाही, कारण इंजेक्शनचे जे डोस होते सलाईनद्वारे मिळालेले त्यातच मी तंद्रीमध्ये स्वप्नामध्ये होतो. कधी भारत पाकिस्तानचं युद्ध पाहायचो, कधी आणखी कुठं जायचो. मी त्यांना सांगितलं की साहेब मला तुम्ही फक्त फिरवत ठेवलं, तुम्ही काय टोचलं काय मला काही आठवत नाही.